ओळख करून देणं फक्त. अखिल भारतीय मराठा महासंघाचा मी अनिल ताडगे, राज्य संपर्क प्रमुख. नंतर हे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक सचिनजी आडेकर, मराठा क्रांती मोर्चाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष राजू सुपेकर, हे आमचे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक जगदीश गाडेकर मराठा महासंघाचे, हे पुणे शहर कार्याध्यक्ष. नाव सांगा तुमचं.
राजेश केदारी.
हां.
या ठिकाणी माझी राज्य सरकारलाच एक विचारणा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमानित होत असलेला इतिहास आपण दिल्लीच्या सीबीएसई पॅटर्न मधून महाराष्ट्रामध्ये लागू करणार का? कारण दिल्लीच्या सीबीएसई पॅटर्न मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर केवळ 68 शब्द लिहिले गेलेले आहेत आणि संपूर्ण मराठ्यांचा इतिहास, मराठा साम्राज्याचा इतिहास केवळ 1.5 पानामध्ये या ठिकाणी सीबीएसई पॅटर्न मध्ये आहे. आणि राज्य सरकार येत्या शैक्षणिक वर्षापासून सीबीएसई बोर्ड महाराष्ट्रामध्ये लागू करत आहे. आमचं म्हणणं असं आहे की ज्या छत्रपतींनी संपूर्ण देशावर राज्य केलं, जगातला सर्वात बलाढ्य असलेल्या औरंगजेबाच्या विरोधात त्यांनी आणि त्यांच्या वंशजांनी लढा दिला आणि ह्या संपूर्ण भारतावर मराठ्यांचं राज्य होतं, त्या मराठ्यांकडून इंग्रजांनी राज्य घेतलं आणि आज सीबीएस दिल्लीत बसलेले सीबीएसई पॅटर्नवाले छत्रपती शिवाजी महाराजांच्या 2 ओळीचा उल्लेख करतात आणि चितपावन ब्राह्मण असलेल्या बाजीराव पेशव्यांबद्दल आणि छत्रपतींपेक्षा त्यांचा मोठा इतिहास लिहितात आणि मुद्दामून जातीवाद निर्माण करतात. अशा सीबीएसई पॅटर्न हे राज्य सरकार महाराष्ट्रामध्ये लागू करणार का? आणि जर असं ते लागू करणार असेल तर मराठा समाज शांत बसणार नाही आणि हा सीबीएसई पॅटर्न महाराष्ट्रात लागू होऊन देणार नाही. ती पुस्तकं आम्ही जाळून टाकू. मराठा महासंघाने या आधी त्याची भूमिका मांडलेली आहे, परंतु मराठा समाज म्हणून आम्हाला एवढंच सांगायचंय की छत्रपतींचा इतिहास हा काही छोटा नाही, 68 शब्दात मावणारा नाही. त्यामुळं महाराष्ट्र सरकारने सीबीएसई पॅटर्न लागू करताना छत्रपतींचा विस्तृत इतिहास हा पुढच्या पिढीला कळावा अशा पद्धतीने त्याची त्यांनी त्याच्यामध्ये नोंद घ्यावी, अन्यथा आम्ही हे पुस्तक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जाळून टाकू.